कुठं चाललाय तू?
भुका लय लागले त्या वायज उलीस जीव तू खातो काहीतरी पोटाला.
हा, तुला काय खादी आड लागले का काय लागले तुला? हा, अरे रानात तिकडे खोरं ठेवलंय आणि इकडे गिळाय आलायच होय तू. तुझ्या दारी तिकडे कोण बाजार आहे का रे?
अव भुका लागलेल्या म्हणून जेवायसाठी आलतो. खाऊ का नको का तसाच उपाशी जाऊ?
अरे लाईट जाईल, लवकर जा, नाहीतर लाईट गेल्यावर मग काय भिजवायचं आहेस तू मग? आला लगेच इकडे खायला, लगेच नुसतं खाण्यावर ध्यान ठेवलंयच बघतो.
राहू द्या माझं खायचं, पहिली दारीच धरतो म्हणजे तुम्हाला बरं वाटेल, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल उपाशी गेल्यावर.
बर बर जा, बर जा जा जा. अरे परत लाईट गेल्यावर काय करतोस मग आता?
ना धरतो दारी म्हणजे तुम्हाला बरं वाटेल वाज.
काय तुला हे खाय खायचं याड लागले कोणास ठाऊक.
ना ना पैसे पाहिजे होतं.
हा जपून ठेव, पाडशील. हा तारे, ए तारे, अगं लवकर ये, लवकर ये. तारे, ए तारे,
काय हो, काय झालं
अगं धाप भरती मला वाईट.
अचानक कश काय?
अगं काय झालं मलाच कळा बी, आणि धाप भरती बघ मगाच्याने.
अहो आताच तर रानात गेलता.
होय की,
बरं थांबा, आता मी पोरांना फोन करते.
लाव लाव त्या दोघांना फोन लाव,
बर बर लावते लगेच, तुम्ही थांबा इथंच, मी लगेच पोरांना फोन लावते.
लाव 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 लवकर लाव, मला कशी तरी उगम गुदमरल्यागत होतंय बघ.
थांबा इथंच. हो लगेच लगेच लावते.
हा अगं लवकर बोलव पोरांना, मला लय गुदमरायला लागले.
हॅलो शिवम,
हा बोल, काय काय म्हणते?
कुठे आहे रे बाळा तू?
का ग, काय झालं?
किती उशीर लागला तुला यायला? वडिलांच्या छातीत दुखतंय, जरा लवकर येशील का तू?
अचानक कसं काय झालं? अगं सकाळी तर चांगलं होत, मी आलोय मित्रांबरोबर बाहेर.
अरे मित्रांबरोबर कुठं बाहेर फिरत बसतोय, घरी ये लवकर.
नाही ते काय मला काय नको सांगू, तू दादाला घे बोलवून, मी मित्रांबरोबर बाहेर आहे, मला यायला थोडा उशीरच लागेल. बरं ठेव फोन, मित्र वाट बघतात, तुला करतो नंतर फोन.
बरं ठीक आहे, मी आता दादाला बोलवून घेते, ठेवतो.
ठेव.
आयला बाप म्हणत होता तसंच झालं या. रानात आलो दारी धरायला तर लाईटच गेली या. आता घरी गेलो तर म्हातारं बोंबलेलंच. काय करू बरं आता? आयला म्हाताऱ्याचं नाव काढच तवर तर घरल्याच फोन आलाय. शंभर वर्ष आयुष्य आहे म्हाताऱ्याला. हॅलो,
अरे शिवा लवकर ये, तुझ्या बापाच्या छातीत दुखतंय.
काय लगेच आलो आय.
ह्या तर पोराने बाया फोनच ठेवला.
ए यार शिवा, का पळतोय? काय नाही, घरनं फोन आलता, नानाच्या छातीत लय दुखतं या, दवाखान्यात चाललोय मी, तेवढी दारी धरा माणुसकीच्या नात्याने.
गाडी बिडी लागणार आहे का तुला?
गाडी तर राहू दे, तेवढी दारीच धरा, जातो पाठदिशी मी.
काय पोरांना तशा आलाय, किती वेळ झाला फोन करते मी.
अगं आय, रानात दारी धरायला चाललं होतं, ती झाल्यावर आलो.
अगं मित्रानं गाडी नेलती त्याच्यामुळे उशीर झाला.
अरे त्यांना धाप भरली होती, तुम्हाला किती उशीर झाला फोन करते तरी तुम्ही आला नाही. आता त्यांना बरं वाटतंय.
चुकलंच आहे आमचं.
चुकलंच आहे आमचं, जरा लवकर यायला पाहिजे होतं आम्ही.
अरे चुकलं म्हणून चालतं का? काय झालं असतं म्हणजे मी काय केलं असतं?
अगं आय, टेरीसवर उभा राहून आवाज दिला असता ना तरी असा पळत आलो असतो जोरात.
अगं आई, माझी गाडी मित्रानं नेलती, नाहीतर मी आलोच असतो.
अरे बाप तुला पाहिजे एवढे पैसे देतो या, हा एवढी तुझ्याकडून अपेक्षा नव्हती एवढा उशीर करशील म्हणून.
आय आता तरी बरं आहे का नाही नानाला, नाहीतर चल नेऊ एखाद्या दवाखान्यात.
तुम्ही जावा दवाखान्यात, मी पण आलो असतो, पण माझं मित्राकडे काम आहे, मी येतो पाठीमागनं, जावा तुम्ही पुढं.
अरे आता तुम्ही आलाय तर आपण तुझ्या बापाला दवाखान्यातच नेऊ. बापाने तुझ्यासाठी किती कस्ता काढली, बाप आजारी आहे, आता मित्राकडे जायचं राहू दे.
नाही, मला नाही जमणार दवाखान्यात यायला, तुमचं तुम्ही जावा.
आता काय हो करायचं, बारकं तर गेलं निघून, जाऊ दे आता ते गेलं कॉ कॉलेजच्या निमित्ताने. हाय आपलं मोठं त्याला त्याला हे करून हे करू असू दे आपल्याला दोन्ही सारखी.
तो काय म्हणतोय बघ.
हाय की ते थांबलाय की, हाय की, पण किती बारक्याला जीव लावला होता, पण बारका एक मिनिट पण थांबला नाही.
हा बर बर. होय की. तर काय त्या मित्राच्या ना नादाने गेला असेल कुठेतरी.
अहो काय त्याचं नेहमीच झालंय.
हो हो हो.
बरं थांबा आता मी थोरल्यालाच सांगते त्याला दव तुम्हाला दवाखान्यात न्यायला.
बर बर बर. सांग सांग सांग.
काय करायचं, ज्याला जीव लावला तेच निघून गेला.
जाऊ दे, ज्याच्या त्याच्या कर्माची फळं आता बघते ते. काय करायचं आपल्या आता मग.
अहो पण बघा की कॉलेजला तुम्ही मागेल तेवढे पैसे देत होता,
हो, काय करायचं, लाडाचा आहे ना धाकटा.
आणि थोरल्याचा नुसता रागराग करायचा आणि रोज रानातलं काम करायला लावायचं.
बघ की किती फरक आहे पोरातनी. नुसतं काबाड कष्ट करते पण पोर इथं थांबले अजून.
तसंच असतं, ज्याला जीव लावतो ना तोच निघून जातो.
हां, होय की बाबा, तसं झाली आता.
पण असू दे आता दोन्ही आपल्याला सारखीच, शेवटी आता आई बापच आहे, आपण आपणच सांभाळून घ्यायचं.
हो. होय की, आपण आई बापच आहे की त्याचं. होय की. घे समजून आता कसं तरी म्हणायचं बाबा, आणि काय करायचं.
आय तू काय टेन्शन घेऊ नको, तो जर निघून गेला असला तरी तुझा मोठा पोरगा आहे मी, मी नेतो नानाला दवाखान्यात आणि करू नीट, नाना होईल नीट. तू नग काळजी करू, तुझं मोठं पोरगा असताना. अय तात्या, का मला असं एकटं एकटं बसला काय काम तुझं नाही होय?
अरे कामच चाललंय बाबा, बाजरी पाणी लावलंय, बाजरीची कुस तुटती म्हणून गाड्याला टायमिंग वर लावलंय, दार द्यायचं टायमिंग वर.
बर बर, मी बी गेलतो भिजवायला रानात, तिथं गेलो लाईट बी गेली होती आणि तेवढ्यात आईचा फोन आला, अरे लवकर ये घरी, तुझ्या नानाच्या छातीत दुखतंय, दवाखान्यात न्यायचं.
बर
आणि मला थोडा जाया उशीर झाला तवर तर दवाखान्यात आणलं बी होतं.
बर का शिवा, काय बेहू नकोस, सगळं काय ठीक होईल, काय सुधीक तुझ्या बापाला होणार नाही.
अहो सगळं बराबर आहे बरं का तात्या, पण एका गोष्टीचं लय वाईट वाटतं अहो.
बर. कुठल्या रे?
मी घरी जेवाय गेलो तरी बाप नीट सुखाने जेवण देत नाही.
बर.
बाप सारखा माझ्या धारकीच धरतो या, शी काम कर ती काम कर.
बर.
आणि माझा बारका भाऊ तर तुम्हाला माहितच आहे की शुभम,
हो हाय की.
त्याचं कसं या, बाप त्याचा म्हणाल ती लाड करतोय व. आज पाच हजार मागितलं की बाप लगेच पाच हजार देतोय, दोन हजार देतोय, शंभर दोनशे चालूच आहे.
बर बर.
माझ्या बाप तोंड टाकतोय व, मी एवढा कामधंदा करून बी.
कसा आहे शिवा बर का, जे थोरला जे असतो का नाही, थोरल्याला काम हे कष्ट करावंच लागतं. त्याच्यामुळं का नाही थोरल्यावर त्याची वाय जरा न- कडक नजर राहणार बापाची, पण धाकटा जे आहे का नाही ती लाडाचा असतो र.
आपण मी एवढं चांगला वागतोय या, बारका बाप तुकार पोरांच्या नादी लागून दुनियादारी करतोय, बोंबलत हिंडतोय, तरी बाप त्याला चांगलंच म्हणतोय.
हा. असून दे बाबा शिवा, भगवंत गेल बघून ब- तुझं बी चांगलं कल्याण करल, नको काय काळजी करू तू.
तात्या तुम्ही म्हणला बाप बरा होईल, ते ऐकून मनाला लयच भारी वाटलं बघा.
अरे पोरा, दुनियेची रीतच आहे ती, सगळं थोरल्यानंच करायचं असतं र.
अहो पण तात्या सगळं थोरल्यानेच करायचं शी बराबर आहे, पण थोरल्याचं पण थोडं ऐकलं पाहिजे ना.
ज्याच्यापाशी पैसा आहे ना त्याचंच ऐकलं जातं र.
ते आहे तुमचं बराबर, पण माणसाने एवढी बी माणुसकी सोडून वागू नाही.
तसं नाही र, बापाच्या हृदयात लय माया असती, पण ती बाप शेवटी राग रागच करत असतो र. बाप त्याचं कवाच प्रेम दावू दे दावून देत नाही र. आणि बापासारखं पोरांच्या कोणीच प्रेम करू शकत नाही र, आई सुद्धा करू शकत नाही.
शी मात्र खरं आहे तात्या, तुम्ही जी बोलला ना ती पटलं मला.
नको काय काळजी करू शिवा, तुझा बाप बरा होईल, काय टेन्शन घेऊ नको. जाऊन दे आता, मला बी दार द्यायचा आहे.
जातो तात्या बर का.
हो चालतंय चालतंय, आता मला दार देऊन दे, टायमिंग झालंय घड्याळाचं.